नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव. नाट्यरसिकांसाठी खुशखबर. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि भक्तिशक्ती शिवजयंती उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने पिंपरी चिंचवड शहर आशिया खंडातील एक महानाट्य शिवशंभू शौर्यगाथा एक महानाट्य सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 6:30 वाजता, मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 6:30 वाजता आणि शिवजयंती दिनांक 19 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 6:30 वाजता 3 दिवस हे महानाट्य सादर होणार आहे. आपणा सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांना विनम्र निवेदन, आपल्या महाराजांची शौर्यगाथा आपल्या पाल्यांना, मुलांना दाखवण्यासाठी महाराजांचा इतिहास समजावा यासाठी याची देही याची डोळे पाहावा यासाठी आपणा सर्वांना आग्रहाचे निमंत्रण. स्थळ नियोजित महापौर बंगला मैदान, भेळ चौकजवळ, सिटी प्राईड शाळेजवळ, निगडी प्राधिकरण, पिंपरी चिंचवड, जिल्हा पुणे. तरी सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांनी ज्यांना शक्य असेल त्यांनी या नाट्यप्रयोगाचा अवश्य लाभ घ्यावा. सर्वांना प्रवेश विनामूल्य राहील. पुन्हा एकदा आठवण करून देतो, दिनांक 17, 18 आणि 19 फेब्रुवारी शिवजयंती दिवशी सायंकाळी 6:30 वाजता. स्थळ नियोजित महापौर बंगला मैदान, भेळ चौकजवळ, निगडी प्राधिकरण.
आशिया खंडातील नामांकित महानाट्य शिवशंभू शौर्यगाथा एक महानाट्य, 300 कलाकार, दुमजली रंगमंच, घोडे, उंट आणि बैलगाडी यांचा नाटकामध्ये समावेश. सर्वांना आग्रहाचे निमंत्रण. धन्यवाद.